रामकृष्ण हरे. शुभ संकेत चॅनेलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर आंबा मातेचं भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. तुळजापूरची आंबा घरी आली हो पाहुणी, तुळजापूरची आंबा घरी आली हो पाहुणी, आंबा तुला ओवाळी ते ज्योत लावणी, येडू तुला ओवाळी ते ज्योत लावणी. तुळजापूरची आंबा घरी आली हो पाहुणी, तुळजापूरची आंबा घरी आली हो पाहुणी, आंबा तुला ओवाळी ते ज्योत लावणी, येडू तुला ओवाळी ते ज्योत लावणी. अंबिकेला बसायला टाकते पाट, पुढे बाई रांगोळीचा काढते थाट. अंबिकेला बसायला टाकते पाट, पुढे बाई रांगोळीचा काढते थाट. तुळजापूरची आंबा घरी आली हो पाहुणी, तुळजापूरची आंबा घरी आली हो पाहुणी, ओवाळी ते आंबे तुला ज्योत लावणी, ओवाळी ते येडू तुला ज्योत लावणी. दही भाताचे देते भोजन, गोड गोड आंबाबाई घ्याव मानून. दही भाताच देते भोजन, गोड गोड आंबाबाई घ्याव मानून. तुळजापूरची आंबा घरी आले हो पाहुणी, तुळजापूरची आंबा घरी आले हो पाहुणी, ओवाळी ते आंबा तुला ज्योत लावणी, ओवाळी ते येडू तुला ज्योत लावणी. मुला बाळांचं माझं घर, तूच आंबा संसारी देवाधार. मुला बाळांचं माझं घर, तूच आंबा संसारी देवाधार. तुळजापूरची आंबा घरी आले हो पाहुणी, तुळजापूरची आंबा घरी आले हो पाहुणी, ओवाळी ते आंबे तुला ज्योत लावणी, ओवाळी ते येडू तुला ज्योत लावणी, ओवाळी ते आंबे तुला ज्योत लावणी, ओवाळी ते येडू तुला ज्योत लावणी, ओवाळी ते आंबे तुला ज्योत लावणी, ज्योत लावणी. धन्यवाद.